नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Warekar Kitchen स्पेशल कोलंबी मसाला, त्यासाठी कोलंबी घेतलेली होती, ती स्व साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याला आता मसाला लावून ठेवायचा आहे आपल्याला. मसाला पंधरा मिनटं लावून ठेवायचं, जेणेकरून मग कोलंबी सगळ्या मग कोलंब्यांना मसाला व्यवस्थित लागतो. त्याचे हळद, ला चवीनुसार मीठ आणि लाल तिखट दोन चमचे. हा सगळा मसाला कोलंबीनं व्यवस्थित लावून ठेवा ठेवून द्यायचा. तोपर्यंत कांदा कापून घ्यायचा. चॅनल व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. हा मसाला आपला लावून झाला आहे. तर फोडणीसाठी लसूण घेतले मी दोन ते तीन, ते ठेचून घेतले आहेत चांगल्या, त्या तेलामध्ये चांगल्या परतल्या आहेत. तर त्यामध्ये मी एक का बारीक चिरलेला कांदा कापला आहे, तो त्याच्यामध्ये ॲड. तर कांद्याचा थोडासा कलर चेंज झाला आणि त्यामध्ये मी एक चमचा मसाला टाकला आहे. हा सगळा एकत्र परत एकजीव करून घ्यायचा. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. हा कांदा तेलामध्ये चांगला परतला आहे. आज यामध्ये आपण कोलंबीला मसाला लावून ठेवला होता ती त्याच्यामध्ये ॲड करायची. याच्यात पाण्याचा वापर कमी करायचा आहे. मी ह्याच्यामध्ये पाणी नाही ओतलं आहे. ही चांगली वाफेवर पण मस्त होते, कारण वाफेवर असल्यामुळे पाणी सुटतं त्यांना. त्यामुळे त्यामध्ये कोकम ॲड करायचं, ते परत एकत्र करून घ्यायचं. कोकम सर्वत्र लागलं पाहिजे. आणि ताट ठेव ताटामध्ये ताटावरती पाणी ओतायचं थोडंसं, जेणेकरून वाफेने आत कोलंबी चांगली शिजते. ही आपली कोलंबीमध्ये पाणी सुटलं आहे त्याचं व्यवस्थित. ते आपली कोलंबी पण चांगली शिजली आहे. हा मसाला झाला. आपल्याला पाणी पाहिजे, सुकी पाहिजे असेल सुकी पण करू शकतात. थोडंसं पाणी रस्सा पाहिजे असेल रस्सा पण होऊ शकतो. ही कोलंबी चांगली शिजली. हे घरी नक्की ट्राय करून बघा.